जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नुकतीच 17,000 भरतीमधील फक्त आपले कारागृहाची ग्राउंड आणि लेखी बाकी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की उन्हाळा येतो आहे आणि उन्हाळ्याच्या आतमध्ये भरती कोणतीही सुरू होत असते किंवा कंप्लीट होत असते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, माननीय महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला माहिती आहे की 18,000, त्यानंतर 17,000, आता 10,000 भरती करणार आहे. दोन भरत्या त्यांनी कंप्लीट केलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये आता नवीन भरती लवकरच ही निघणार आहे. आपल्याला माहिती आहे, कालच्या सकाळ पेपरलासुद्धा ही माहिती होती. आणि बघा, महाराष्ट्र टाइम्स आणि सकाळ इथे बघा लिहिलेलं आहे. आणि बघा इथे काय म्हटलेलं आहे, त्यांच्या ऑफिशियल पेजवर हे बातमी आहे विद्यार्थी मित्रांनो. हे बॅनर म्हणू शकतो आपण किंवा आपण ही बघा अपडेट म्हणू शकतो. बघा, तरुणांनो खाकीसाठी करा तयारी 2023 आणि 2025. बघा, 2023ला आतापर्यंतची पोलीस दलात सर्वाधिक भरती केली. महाराष्ट्र पोलीस रिक्रुटमेंट, राज्यात पोलिसांची विक्रमी भरती, तब्बल 18,000 पद भरली. 3 ऑगस्ट 2023ची ही न्यूज आहे. आणि सकाळची बातमी बघा, सकाळ या वृत्तपत्रातील बघू शकता आपण. आता पुन्हा बघा इथे काय म्हटलं, आता पुन्हा पोलीस दलात महाभरती होणार. पोलीस भरती 2025, तरुणांनो तयारीला लागा. राज्यात लवकरच 10,000 जागांसाठी मेगा पोलीस भरती या महिन्यात सुरू होणार प्रक्रिया. 28 जानेवारी 2025ची ही अपडेट आहे. आणि दोन्हीचं एकत्रीकरण करून हे साहेबांच्या ऑफिशियल पेजवर हे अपडेट आलेली आहे. बघू शकता, तरुणांनो रोजगार देणारा आणि सुरक्षित महाराष्ट्र घडवणारा देवा भाऊ. तर बघा, त्यांच्या नावाप्रमाणेच आपलं कामसुद्धा होत आहे विद्यार्थी मित्रांनो. पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी हा देवमाणूसच आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की आपल्याला माहिती आहे की गोरगरीब शेतकऱ्यांचीच मुलं मुली पोलीस भरतीची तयारी करत असतात. आता प्रश्न राहिला की जाहिरात नेमकी केव्हा पडेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी मार्च महिन्यामध्ये जाहिरात पडलेली होती. यावर्षीसुद्धा याच महिन्यात जाहिरात पडेल. पण मागच्या वर्षी आचारसंहितेमुळे आपलं ग्राउंड पुढे ढकलण्यात आलेलं होतं, पण यावर्षी तसं होणार नाही. 30 दिवस किंवा 25 दिवसात तुमचे फॉर्म भरले जाईल आणि लगेचच 10 किंवा 12 दिवसानंतर तुमचं ग्राउंड सुरू होईल. या तयारीने तुम्ही तयारी करू शकता. म्हणजे तुमच्याकडे आता मोजून फक्त 60 ते 70 दिवस आहे. कशाला? ग्राउंड देण्यासाठी. तर या उद्देशाने, या टार्गेटने जो विद्यार्थी तयारी करेल तोच यावर्षीसुद्धा 2025मध्ये तुम्हाला पोलीस झालेला दिसेल. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.